हे पाणचं घर आहे.
तर बसलोय रानात, लय भारी वाटतंय रानात न घरी जायलाच नको वाटतंय. का भारी आमचा कांदा बसलाय ना, असं वाटतंय रानातच राहावं. पण रानात कामं केली ना की दोन घात जास्त जातात, त्यामुळं रोज रानात येऊन कामं केलेली परवडतात. आता लसूण काढला, आता लसूण भरून ठेवला आहे. आता कांदा बघा, कांदा दाखवायला आले सगळ्यांना की हा छोटा छोटा कांदा आम्ही लावला होता, त्याचा किती मोठा कांदा झाला आहे. हा पहा, एवढा मोठा कांदा पोचलाय. हा आता पुढच्या 15 दिवसात काढायला येईल हा कांदा. कांदा काढायला येणारच ना. किती छान असा कांदा सगळा बसलाय. 2 एकराचा आहे बघा कांदा, 2 एकराचा प्लॉट आहे आमचा. छान बसलाय. आणि काव्य आहे ना, काय करतेस ग काव्या? बघा कशी चिखलात खेळते काव्या. हा कसा हात भरवले चिखलात बघू. हा दोन्ही हात भरवले का चिखलात? आता चिखलातनं बाहेर निघता येईल का तुला?
निघाला.
नुसतं चिखल खेळायला पाहिजे तिला, बाकी दुसरं काय नको.